पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकली अप्सरा. लंडनमधील या खास जागी सोनाली आणि कुणालचं लग्न. ती अप्सरा, ती सौंदर्यवती, तिची अदा आणि नृत्य कौशल्याचे असंख्य चाहते आहेत. ती अभिनेत्री म्हणजे सोनाली कुलकर्णी. मागील वर्षी सोनालीने तिचा बॉयफ्रेंड कुणाल बेनोडेकर सोबत लगीनगाठ बांधली होती. कोरोना काळ आणि लॉकडाऊनमुळे दुबईत महाराष्ट्रीयन पद्धतीने काही जवळच्या मित्रमंडळींच्या उपस्थितीत हा छोटेखानी लग्न सोहळा पार पडला होता. यावर्षी लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला म्हणजेच सात मे रोजी पुन्हा एकदा लग्न करण्याचं अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि पती कुणालने ठरवलं. पुन्हा एकदा अप्सरेच्या लग्नाची चर्चा रंगली. यंदा मात्र लग्नाचा थाट काही निराळाच होता. याच लग्नातील एक्सक्लुसिव्ह फोटो letsupp मराठीच्या हाती आलाय. या फोटोत सोनाली आणि कुणालचा ख्रिश्चन वेडिंग लुक पाहायला मिळतोय. त्यामुळे दोघांनी ख्रिश्चन पद्धतीने लग्न केल्याच्या चर्चा रंगल्यात. सोनालीने सुंदर पांढरं गाऊन परिधान केलाय, तर दुसरीकडे कुणाल सुटा बुटात शोभून दिसतोय. एवढंच नाही तर हे लग्न लंडनमधील एका प्रसिद्ध ठिकाणी पार पडल्याचं कळतंय. या फोटोत दिसणारी जागा आहे लंडनमधील कॉलविल वेडिंग हॉल. खास लग्न सोहळ्यासाठी प्रसिद्ध असलेली ही जागा अतिशय सुंदर आहे. या हॉलचा आसपासचा परिसर, निसर्गरम्य वातावरण लक्ष वेधून घेतं आणि याच सुंदर ठिकाणी सोनाली आणि कुणालने पुन्हा एकदा लग्न केलंय. या लग्नाविषयी सोनालीने सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट केलेली नाहीये. तरीही या लग्नाचे खास क्षण पाहण्यासाठी सोनालीचे चाहते आतुर झाले असतील यात शंका नाही. अप्सरा सोनाली आणि कुणालला या खास वेडिंगच्या निमित्ताने letsupp कडून शुभेच्छा. Bureau report, LetsUpp Marathi.